अजून झोपले. ओ, उठा बरं लवकर, जाऊ मटण घेऊन या. आज सुट्टी आहे ना, तेवढं तरी काम करा. उठा लवकर.
ए, झोपू दे ना ग. जा, मी नाही जाणार आहे. तुझा जाऊन घेऊन ये.
आता काय झालं? उठा बोलली ना.
काय नाही, काय नाही, झोपू दे ग.
उठा बोलली ना.
काय यार, तू झोपून नाही देणार का मला घरामध्ये? कधी चुडेल बनते, कधी डायन बनते, कधी मोंजलिका बनते. आण पैसे, जातो मी मटण घेऊन येतो. काय यार, तुझ्या डोक्याला तापच आहे मला.
सांगा ह्या लेडीला, माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासू.
लगा खातंय आणि कुशाल दिवसभर झोपतय लागा. माझ्या एकट्याच्याच पोटाला लागायचं बे. आज कशी झोपते बघतोस.
काय झाले?
अगं, तुझे वडीलच मला बोलले होते ना आपलं लग्न झालं त्यावेळेला, माझी मुलगी कशी फुलासारखी आहे, तिला अजिबात कोमेजू देऊ नका.
मेरे तो एल लग गए मेरे.